चला सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आम्ही छोटी गाडीमधून उतरलो, आता जेवणसाठी वरती जातोय हॉटेलमध्ये. तर हे बघा, हे आता हॉटेलमध्ये आलेलो आहे आम्ही. आमचे बाकीच्यांची जेवणं झाली, बाकीचे जेवण करताय. तर इथं गप्पा गोष्टी करतोय आम्ही. कोणी थंड घेतंय, कोणी काय घेतंय, कोणी आईस्क्रीम घेतंय, कोणी लस्सी घेतंय. तर आमच्या पण थंड पण पिलं गेलं. तर गप्पा मारत बसलेलो. ही बघा, ही माझी पुतणी सून, ही याईन बाई, ही माझी लहान बहीण, ही मी आहे, मोठी बहीण आहे. सर्वजण आम्ही इथं बसलेलो आहोत. आता इथून सर्वांची जेवणं झाले का आम्ही मोठी गाडीवर, आमची जी का मोठी गाडी केलेली आहे ना, तर ते तिच्यावर आम्ही बसणार आहेत. हे बघा, सर्वजण आम्ही इथं बसलो आहेत. तर आता निघणार आम्ही इथून. आता डायरेक्ट आपण भेटू कन्याकुमारीला. आता इथून निघू आम्ही, मोठी गाडीमध्ये बसू.
हे बघा, मी गजरा लावलेला आहे. मला गजरा लावायचं खूपच आवडतं, पण माझे केस दिली होती म्हणून मला गजरा लावता येत नव्हता, तर मी टोपी घातली आणि टोपीला गजरा लावून पुढे केलेला आहे. हे बघा, मला खूप आवडतो गजरा लावायला म्हणून मी लावून घेतलेला आहे. तर सर्व आम्ही गाडीमध्ये बसतोय, ज्याचे त्याच्या सीटवर जो तो जाऊन बसतोय, तर त्यांची सीट आम्ही सांभाळतोय. ज्यांच्या त्यांच्या सीटवर आम्ही आता बसणार आहेत आणि आता आम्ही इथून निघणार. आता किती वाजलेले आहेत? बारा वाजले आता. आता आम्ही इथून निघू. हे बघा सर्वजण, आणि मी तर इकडेच बसलेले. माझ्याजवळ एक बामणीन आजी बसलेली बिचारी, तिला मुलगा नाही आहे, तर खूप छान मस्त गप्पा मारते ती. मुल मुली आहेत त्या आजीला दोन, माझ्याजवळच बसलेली ती आजी. हे आता माझ्या बहिणी पण गाडीमध्ये येते. ही बघा, ही आहे बामणीन आजी. तर बघा, ही बघा, ही बामणीन आजी आहे, खूप छान गप्पा मारते बिचारी. तर आता गाडी चालू झालेली आहे बघा. चालत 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 आता संध्याकाळची वेळ झालेली आहे इथं बघा. संध्याकाळचं हे रात्रीचं सात आठ वाजेचं टाईम आहे, सात आठ वाजेचा टाईम आहे. गाडी चालू झालेली आहे. ही बामणीन आजी माझ्याजवळच बसलेली आहे, गप्पा मारते खूप छान मस्त. तर बघा रात्रीचा परिसर आहे, तरी पण खूप छान परिसर दिसतोय, खूप मस्त रात्रीचे परिसर. आणि इकडे कसं आहे ना, सर्वीकडे लाइटिंगच राहतात. आपल्याकडे दिवाळी आपण कसं साजरे करतो ना, तसं इकडे म्हणजे हमेशा लाइटिंग राहतात. हॉटलांना पण, कपड्याच्या दुकानांना पण सर्वीकडे असं लाइटिंगच लावलेली असते. ही बघा अशी लाइटिंग लावलेली असते, त्यांनी खूप चमचम चमचम करते हॉटेल पण लाइटिंग लावलेली असते. ही बघा ही अशी लाइटिंग लावलेली असते. तर खूप छान परिसर आहे. तर आता आम्ही पोहोचण्यामध्येच आहोत. तर आता वाजलेले आहेत आठ वाजलेले आहेत. तर बघा आम्ही पोहोचलो इथं नऊ वाजता. दुपारची बारा एक वाजेची गाडी निघालेली आहे. तर गाडी चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे. संध्याकाळचं वातावरण मी तुम्हाला हे सर्व काही दाखवलेलं आहे रात्रीचं. आता आठ नऊ वाजून गेले. आता दहा वाजता आम्ही आमची गाडी बरोबर इथं थांबणार आहे. दहा वाजता थांबणार आहे गाडी आमची. पोहोचू का तेव्हा. हे बघा इथलं परिसर खूप मस्त परिसर आहे.
आता आम्ही इथं उतरलेलो आहोत. कन्याकुमारी येऊन गेला. आता हॉटेलकडे जातोय आम्ही पायी पायी. तर पायी पायी चालत आहोत आम्ही, कारण जवळच गाडी आमची थांबलेली आहे. तर आम्ही आता इथं उतरून पायी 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 आता हे बघा इथं आलो आम्ही, हे हॉटेलजवळ आलो. आणि त्यानंतर हे बघा हे हॉटेलजवळ आलो आम्ही सर्वजण इथं बसलेलो. हे पाहुणे इथं उभे आहेत, आम्ही सर्वजण इथं बसलो आहे. आता रूम बुक होत आहे. हे सर्वजण माझ्या बहिणीचा मुलगा रूम बुक करतोय, जो तो ज्याचे त्याचे रूम बुक करतोय इथं. त्यानंतर मग आम्ही रूम बुक झाला की मग वर जाऊ आम्ही. लिफ्टामध्येच जातो आम्ही वरती, लिफ्ट पण असते इथं. तर लिफ्टामध्ये हे बघा रूममध्ये आलेलो आहे आम्ही. चला
बाथरूम जाऊ रे.
रूम मस्त आहे ना,
हा शूटिंग करायला काय वांधा नाही. रूम मस्त आहे.
एकदम भारी. नाही तू नाही लिहिता, तू साडी नेसलाय ना.
सांगा आणि आता कुठे पोचलो आपण?
आपण काय आता काश्मीरला ना, आम्ही इथं
नाही ना बाई, कन्याकुमारीला आहे ना.
आम्ही आता कन्याकुमारी पोहोचलो. हे बघा हा रूम घेतला.
आय अक्कल मुक्कल करेला.
त्या अक्कल मक्कल आपले काहीच काय समजा नाही.
आय अक्कल मुक्कल मोठं तरी काय मला.
मस्त खूप छान मस्त रूम भेटलेला आहे आम्हाला. एसी एवढा मोठा रूम घेतला आम्ही.
तुम्हाला आता तुम्हाला कोणता दोनशे आठ आहे ना?
टेन्शन सर्व काही सामान इथं आणलेलं आहे.
दोनशे नऊ आठ लागत होती तो बी.
भव्य खेळतोय.
भाऊ बॅड तुम्ही आठ यायलाच का संडास जाईया मग.
कन्याकुमारी पोहोचून गेलो, कन्याकुमारी पोहोचून गेलो. ओ भैयू वरती चढ, वरती चढ.
गोया बिया लिहिल्या आई समजे नाही.
बडा नाही चालूच ना वाट.
आता चला आम्ही जेवणला चाललो खाली.
हा काय दिवाळी
सर्वजण आता खाली जेवणला चाललोय आम्ही. वरती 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 चढ, वरती चढ, वरती चढ. घाबरतच नाही तो. वर चढ, वर चढ, वर चढ, वर वर कुद्या मार
जाऊ म्हणून विरोध चालू हो ना गंधन हो जाईल. पंखा चालू चालू गंधन हो जाईल.
बाई, वर चढ, वर चढणार रे. आवाडे हात लाई दी. बोल ए बी सी डी बोल भैयू. ए भैयू इधर देख, ए बी सी डी बोल. इधर इधर इधर
जय रे नाही.
गिर जाएगा.
Bye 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 bye. रुमाल फेका ना, रुमाल वर फेका ना त्या.
हम तो शकन भी लिए ना, हम काल दुकान में उभे होतो ना, तो माणूस शकन मागे ना लगेच शकन लिए.
आता वाईट ओके ना.
अब याला हात लाई दी राहू बाहेर इसले फोन नाहीत ना. ते ना दगा मग या कितल्या भारी भारी वस्तू आहेत बी ना. कसाना वस्तू आहेत काय माहिती त्या कवड्या सदा आहेत आले. चल आता सर्व वस्तू आम्ही रूमवर ठेवून आलो. हात पाय वगैरे फ्रेश झालो. आता चाललो आहे आम्ही जेवण करण्यासाठी हॉटेलला. रस्त्यावर बघितलं आम्ही सर्व काही वस्तू विक्रीला होते, सर्व काही शंखाच्या वस्तू, कवड्यांच्या वस्तू होत्या. ते बघत बघत आम्ही आता चाललो आहे हॉटेलमध्ये. तिकडनं आल्यावर आम्ही सर्व काही घेणार आहे. आता फक्त बघून घेतलं. तर इथं आलो आता आम्ही इथं हॉटेलमध्ये जेवणासाठी. तर इथं जेवण करणार आहोत आम्ही. जेवण करायला आलो.
तर बघा, इथं बसलो आम्ही, गप्पा पण मारायचं चालू आहे. वेटर येतो, जेवण आणतोय. आम्ही सर्वजण गप्पा मारून जेवण करतोय. हे बघा, खूप छान जेवण पण मस्त राहतं इथं. आपल्यासारखंच जेवण भेटतं इथं. डाळ भात चपात्या. जेवण करून आम्ही इकडं आलो. इथं आता वस्तू घेतोय आम्ही. माळा घेतल्या, ते शंखाच्या लॉकेट घेतलं होते, चाबी ठेवण्यासाठी शंखाचं लॉकेट. हे सर्व काही वस्तू आम्ही इथं घेतल्या आता. खूप भारी भारी वस्तू राहतात इथं. इतक्या मोठ्या मोठ्या दुकानं राहतात ना. ह्या तर छोट्या छोट्या दुकानं आहेत.